जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर आजच्या काळातली, सांप्रत काळातली सर्वात वादग्रस्त व्यक्ती, कॉन्ट्रोवर्शियल फिगर आणि सावरकरांच्या भोवतीचं जे हे राजकारण आहे, सावरकरांचा द्वेष करणारे सावरकरांचा द्वेष का करतात आणि सावरकरांना प्रमोट करणारे, सावरकरांना मानणारे सावरकरांना का मानतात, ही गोष्ट क्रिस्टल क्लिअर आहे. सावरकरांनी मांडलेलं हिंदुत्व, सावरकरांनी जी हिंदुत्वाची व्याख्या केलेली आहे, या देशाला जे पितृभूमी म्हटलेलं आहे, हिंदूंचं सैनिकीकरण या गोष्टीवर जो भर दिलेला आहे, सशक्तीकरणावर जो त्यांनी भर दिलेला आहे, आज ही गोष्ट खटकणारे सावरकरांचे इतर काही मुद्दे घेऊन पुढे येतात आणि सावरकरांवर टीका टिप्पण्या करतात. दुसरीकडे सावरकरांना मानणारा जो वर्ग आहे, त्याच्यामध्ये जो सत्ताधारी वर्ग आहे, तो सत्ताधारी वर्ग सावरकरांच्या नावाचा कायमस्वरूपी उपयोग करत आलेला आहे. आजच्या काळामध्ये सावरकर या नावाला सन्मान हे मिळवून देऊ शकलेले नाही आहे. दोन हजार चौदा पासून आपण सत्तेत आहोत, दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत, म्हणजे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जेव्हा होते तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी ज्या पद्धतीने मणिशंकर अय्यरला जोडे मारा आंदोलन केलं होतं, तेव्हा तरी समाजामध्ये किंवा दिघे साहेब असताना सावरकरांना एक सन्मान होता. आज जर का आपण भाजपा सत्तेत आल्यापासून जर का बघितलं तर सावरकरांबद्दल अपशब्द वापरणाऱ्यांची संख्या ही झपाट्याने वाढलेली आहे. मोठमोठ्या व्यासपीठांवरून, मोठमोठ्या मंचांवरून सावरकरांबद्दल अपमानजनक टिप्पण्या केल्या जातात. सावरकरांना महापुरुषांच्या सदरातच घेतलं जात नाही, हे मी सांगितलेलं आहे. मला तर एक पोलिसांनी म्हटलं होतं की सावरकर महापुरुषच नाही आहेत, पी आय होते ते. आम्ही जेव्हा एक केस हे करायला गेलो होतो त्याला पुरावे आहेत माझ्याकडे. आमच्या प्रशासनाला, आमच्या यंत्रणेला सुद्धा हे माहिती नाही की सावरकर महापुरुष आहेत. मला पोलीस स्टेशनमधून मागणी करण्यात आली की सावरकरांच्या घरातलं जर कोणी असेल तर आम्ही ही केस घेऊ. आम्ही प्रयत्न, महत् प्रयत्न करून सावरकरांच्या विरोधात अपशब्द वापरणाऱ्या, अत्यंत गलिच्छ भाषेत टीका टिप्पणी करणाऱ्या व्यक्तीवर आम्ही केस टाकू शकलो. दोन हजार चौदा पासून सत्तेत असल्यानंतर मोदी है तो मुमकिन है नावाचा नारा देत नागडा नाच करणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की मोहन भागवतांनी जे आज जे हे स्टेटमेंट दिलेलं आहे, काल परवा हे जे स्टेटमेंट केलेलं आहे त्यांनी की सावरकरांना भारतरत्न देण्यात यावा, हे जे प्रतिपादन मोहन भागवतांनी केलेलं आहे ते कशातून केलेलं आहे? तर युजीसीवर जो सवर्ण समाज नाराज आहे किंवा हिंदू समाज जो नाराज आहे किंवा जे हे जे बॅलन्स बिघडलेलं आहे, संघ भाजपावर ही ज्या पद्धतीने टीका होत आहे त्याला बॅलन्स करण्यासाठी कुठेतरी तो समतोल राखला गेला पाहिजे, म्हणून सावरकरांना भारतरत्न द्या असं हे एक पिल्लू मोहन भागवतांनी सोडलेलं आहे. बघा आम्ही सावरकरांचा किती सन्मान करतो, बघा आमचं सावरकरांवर किती प्रेम आहे, हे दाखवण्यासाठी वारंवार अशा पद्धतीची मागणी करण्यात येत असते संघ भाजपाकडून की सावरकरांना भारतरत्न देण्यात यावं. बरं, सरकार आता तुमची आहे, सगळं काही तुमच्या हातात आहे, एवढं असूनही तुम्हाला जर का ती मागणी करायची करावी लागत असेल आणि हो आम्हाला खूप इच्छा आहे, आमची खूप इच्छा आहे वगैरे वगैरे तुम्हाला बोलावं लागत असेल, तर तुमची राजकीय इच्छाशक्तीच नाहीये. मला जर का व्यक्तीच्या विचारलं तर स्वातंत्र्यवीर किंवा वीर सावरकर, स्वातंत्र्यवीरपेक्षाही वीर सावरकर मला जास्त हे वाटतं. केवळ स्वातंत्र्यापुरतेच ते वीर नव्हते, स्वातंत्र्य मिळवून देण्यापुरतेच त्यांनी वीरता दाखवली नाही. तो ओव्हरऑल सर्वांगीण त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये ते वीर होते. डोळ्याला पट्टी बांधून जर का दोन तास अंधाऱ्या कोठडीत ठेवला ना तर पॅन्ट मध्ये मुतून देणारा सुद्धा सावरकरांना माफीवीर म्हणतो. यांचे जे ही ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत त्यांनी हजार वेळा माफीनामे दिलेले आहेत, कोर्टामध्ये कुठं सबमिट केलंय, कोणाचं कुठं आहे, कोणाचं कुठं आहे, दहा ठिकाणी वेगवेगळ्या प्रसंगी माफी मागणारे हे ऑनलाईन येऊन सोशल मीडियावर माफी मागणारे ही लोक सुद्धा आज सावरकरांना माफीवीर म्हणतात, त्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव नाही. आणि हे करत असताना त्यांना माहिती आहे की हमारा कोई कुछ नहीं उखाड सकता. सावरकरांवर जेव्हा टीका करण्यात येते तेव्हा टीकेचं प्रत्युत्तर म्हणून, त्याचं खंडन म्हणून जेव्हा आमच्यासारखी लोक पुढे येतात तेव्हा आपल्याला खंडन कसं करत असतो की बाबा तुम्ही जेव्हा सावरकरांवर एखादी टीका करता, आता तो एक त्यांचा एक पॉलिटिकल स्टँड होता आणि हे प्रूव्ह करण्यासाठी आम्हाला असं दाखवावं लागतं की यांनी सुद्धा अशा पद्धतीचा पॉलिटिकल स्टँड घेतला होता, त्यांनी सुद्धा घेतला होता. नाही मग तो त्या महापुरुषाचा अपमान झाला, हे कसं करू शकतात आणि तुलना कशी होऊ शकते, मग मारो साले को काटो खतम करतो. आज एका ब्राह्मण मुलीवर जेव्हा चाल करून लोक जातात एक आपल्या याच्या प्रो युजीसीच्या प्रोटेस्टमध्ये, त्या आधी एका मुलावर, पत्रकार व्यक्तीवर हल्ला होतो आणि अशा पद्धतीने तुम्ही जर का काही बोललात तर आम्ही तुमचं तोंड दाबू, तुमची मुस्कट दाबी करू, तुमच्या तुमची विटंबना करू. एका स्त्रीची तिथे विटंबना झालेली आहे. याच्यावर संपूर्ण उत्तर भारतापासून तर दक्षिण भारतापर्यंत खळबळ माजली आहे. महाराष्ट्र गपगार निपचिप शांत आहे, महाराष्ट्राला काही देणं घेणं नाही. महाराष्ट्राच्या भाजप समर्थकांचं एकच धोरण आहे, भोकात जाऊन सुखात राहा, आम्हाला काही सांगू नका. ते युजीसी फ्युजी हम नाचेंगे नंगा होके, मोदी है तो मुमकिन है, मोदी है तो मुमकिन है. वरून हे पिल्ल सोडतच आहेत की भारतरत्न द्या, अमुक द्या, तमुक द्या. आज तुम्ही कुठल्याही पद्धतीचं खंडन करायला गेलात आणि तुम्ही जर का अशी तुलना कुठं कोणासोबत केली तर तुम्हाला मारहाण होऊ शकते, तुमचा प्रसंगी जीव जाऊ शकतो आणि जीव गेला तरी सुद्धा हे सरकार म्हणत याला काय गरज होती तिथं बोलायची, त्या महापुरुषाचा अपमान करायची. मुळातच महापुरुषांची सत्य चिकित्सा, आज जे महापुरुष आपल्याला दिले त्यांची सत्य चिकित्सा करणाऱ्या व्यक्तीला फासावर चढवण्याची इच्छा असलेला माझा मुख्यमंत्री, की खरोखर स्त्री शिक्षणाची सुरुवात भारतामध्ये कशी झाली, खरोखर स्त्री शिक्षणाला कुठलं दाम्पत्य कारणीभूत आहे का, याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही आहे. माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या मते याच्यावर बोलण्याचा कोणाला अधिकार नाही आहे. औरंगजेबाच्या कबरीवर फुलं वाहणे हे कायद्याने गुन्हा नाही. आम्ही प्रकाश आंबेडकरांचा आदर करतो म्हणणारे आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, हे तेच देवेंद्र फडणवीस साहेब आहेत ज्यांच्या पत्नीचा बलात्कार करण्याचं खुलं आवाहन एका मंचावरून करण्यात आलेलं आहे. हे फडणवीस साहेब कोणाला फाशी देण्याची गप्पा करतायत की ज्यांनी फुले दाम्पत्यांची चिकित्सा केली ना आणि चांगल्या भाषेत, योग्य भाषेमध्ये, कुठल्याही पद्धतीने भाषेचा वाईट कुठलाही स्तर घसरू न देता त्यांनी फक्त काही फॅक्ट्स त्यांच्या मताने मांडलेत. आता समाजाने स्वतःच्या विवेकाचा वापर करून हे ठरवावं की हे योग्य आहे की ते अयोग्य आहे. पण दुर्दैवाने हे सरकार जर का डिसाइडेड असेल की बाबा सावरकरांबद्दल तुम्ही जे काय बोलायचं ते बोला, रामाच्या तुम्ही जशी काही चिकित्सा करायची ती करा, परशुरामांबद्दल जे काही घाण बोलायचं ते बोला, पण खबरदार जर का शाहू फुले आंबेडकर अमुक डमुक टमुक यांच्याबद्दल तुम्ही जर का चिकित्सात्मक लेख जरी लिहिला तर तुम्हाला फाशीची तरतूद करण्यात यावी, हे म्हणणं आहे आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांचं. तिथे ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकरांसारख्यांचं काय तुम्ही घेऊन बसलात? मला तर एक समजत नाही, ये रिश्ता क्या कहलाता है. एक साधं एक उदाहरण आहे की प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय की बाबा सावरकर ब्रिटिशांचे एजंट होते म्हणून त्यांना भारतरत्न द्यायला नको. Look who is talking. आता चार गोष्टी जर का आम्ही सांगितल्या तर एक नवबुद्ध तरुण सोशल मीडियावर आला आणि त्याने सांगितलं की भगतसिंगला अक्कल नव्हती, भगतसिंग मूर्ख होता, तो लाला लजपतरायच्या नादी लागला, लाला लजपतराय मनुवादी होता. ही भाषा आहे बरं, माझ्याकडे तो व्हिडिओ आहे, पण झाडभर व्ह्यूज असणाऱ्या व्यक्तीचा व्हिडिओ इथं प्रकाशित करून त्याला कुठं हजार लाखो व्ह्यूज पाळायचे. कोणाला जर का आक्षेप घ्यायचा असेल तर माझ्याकडे तो व्हिडिओ हजर आहे. आता आज काय पायंडा पडतोय की बाबा भगतसिंगने सायमन कमिशनला विरोध नव्हता करायला पाहिजे, कारण की सायमन कमिशनच्या बाजूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. संपूर्ण भारतातल्या सगळ्या नेत्यांनी म्हणजे छोटूराम आणि भास्कर जाधव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पेरियार अशा मोजक्या चार पाच लोकांनी जर का सोडलं तर संपूर्ण भारतातल्या सगळ्या नेत्यांनी सायमन कमिशनला विरोध केला. सायमन कमिशनला विरोध करण्याची कारणं स्पष्ट होती की बाबा इथल्या लोकांच्या म्हणजे तुम्ही जे हे कमिशन बसवलेलं आहे की इथल्या लोकांचं प्रतिनिधित्व करणारा कुठलाही व्यक्ती, तुम्ही जे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लॉज तुम्ही बनवणार आहात इथले, जे तुम्ही हे ऍडमिनिस्ट्रेशन तुम्ही बिल्डअप करण्यासाठी जी जी ही समिती नेमलेली आहे त्याच्यामध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणारा एकही प्रतिनिधी तिथे नाहीये. हा काळा कायदा तुम्ही निर बनवण्याचा प्रयत्न करत आहात, जसा रॉलट ऍक्ट होता त्याच पद्धतीने एकोणीसशे एकोणीस मध्ये आलेला, त्याच पद्धतीने तुम्ही सायमन कमिशन तुम्ही ज्याचं गठन केलेलं आहे त्याच्यासाठी लाला लजपतराय यांनी त्याला विरोध केला आणि बऱ्याच पूर्ण भारतातल्या सगळ्या नेत्यांनी विरोध केला. त्यामध्ये लाला लजपतराय यांचा मृत्यू झाला, पण तो मनुवादी होता ही भाषा, आणि त्याच्या नादाला भगतसिंग लागला ही भाषा. हे तेच भगतसिंग आहेत की ज्यांचं why I am an atheist तो निबंध त्यांनी खरोखर लिहिलाय का नाही याची पण चिकित्सा व्हायला पाहिजे, पण तो निबंध घेऊन डोक्यावर घेऊन नाचणारी लोक आज भगतसिंग म्हणतात की याला अक्कल नव्हती, कारण की सायमन कमिशनच्या बाजूने कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सायमन कमिशन तर ब्रिटिशांचं होतं. मग जर का तुम्हाला ब्रिटिशांचं एजंट म्हणजे ब्रिटिशांना मदत करणारा म्हणून जर का कोणाला ठरवायचं आहे, गांधी ब्रिटिशांच्या विरोधात होते, मग गांधींनी ब्रिटिशांनी बनवलेल्या त्या याला स्वतंत्र मतदारसंघांना विरोध केला की बाबा स्वतंत्र मतदारसंघ नको. त्यावेळी पुणे करार झाला आणि मग तिथे आंबेडकरांना झुकावं लागलं, गांधींच्या गांधींना उपोषण मागे घ्यायला लाव लावल्यामुळे गांधींचं म्हणणं त्यांना ऐकावं लागलं.
तर हे जे करार झालेलं आहे त्याच्यावर तुम्ही काय केलं की आता ते त्याच्यावर गाणं काढलं, तुझ्या गांधीला माझ्या भीमानं दिलं पुण्यात रे जीवदान, पाय धरेले कस्तुरबानं, एका स्त्रीची परत विटंबना, म्हणून तवा वाचले गांधीचे प्राण. आणि ह्या गाण्यावर रील्स बनवतात, लाखो रील्स आज आपल्याला बघायला मिळतात. गांधींचा अपमान आहे, गांधी ब्रिटिशांच्या विरोधात होते, त्यांनी ह्या ब्रिटिशांनी बनवलेल्या कायद्याचा विरोध केला, पण त्यांच्या बाजूने आंबेडकर होते. आणि हे अशा एक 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 किंवा ज्याला आपण डे ऑफ डिलिव्हरन्स म्हणतो आपण, की जेव्हा संपूर्ण काँग्रेसने राजीनामा दिला तेव्हाच्या तत्कालीन काँग्रेसने की बाबा आम्हाला आमच्या देशाचं सैन्य ब्रिटिशांच्या मदतीला पाठवायचं नाहीये, आणि त्याच्यावरून आणि काही मुद्द्यांवरून संपूर्ण काँग्रेसने जेव्हा राजीनामा दिला तेव्हा तो दिवस डे ऑफ डिलिव्हरन्स म्हणून साजरा करणारे पेरियार होते, जिना होते आणि आंबेडकर होते. तेव्हा इंग्रजांची स्तुती करणारे भारतामधून ब्रिटिशांनी जाऊच नाही, किंबहुना अशा पद्धतीच्या कित्येक मतं मांडणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज जर का तुम्ही सावरकरांना ब्रिटिशांचे एजंट म्हणता तेव्हा ह्या सगळ्या मुद्द्यांना घेऊन जर का एखादा व्यक्ती पुढे आला आणि त्यांनी त्याची मतं मांडली तर तो जिवंत राहील का? त्याला संरक्षण देण्याची जबाबदारी कोणाची आहे? आणि राहिला प्रश्न भारतरत्न याचा, तर ही भारतरत्न जे जवाहरलाल नेहरूंना सुद्धा भेटलेलं आहे, भारतरत्नापेक्षा स्वातंत्र्य वीर सावरकर आणि वीर सावरकर, खास करून पर्टिक्युलरली वीर सावरकर ही पदवी मला जास्त श्रेष्ठ वाटते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा भारतरत्न द्या असं प्रतिपादन करण्यात आलं होतं, पण हिंदू हृदय सम्राट ही, ही जी पदवी लोकांच्या मधून आलेली आहे. भारतरत्नाबद्दल तर तुम्हाला काय, ज्यांना तुम्ही दिलेलं आहे ते सुद्धा भारतरत्न लावत नाहीत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढे कुठेही भारतरत्न तुम्हाला ऐकायला मिळणार नाही, त्यांना विश्वरत्न लावतात. भारतरत्न ही पदवी त्यांना फार हे वाटते, खालची वाटते. आज जर का तुम्हाला भारतरत्न या पदवीबद्दल खरोखर सन्मान असता तर तुम्ही भारतरत्नाच्या ऐवजी विश्वरत्न का लावता? याच्यावर सुद्धा तुम्ही गव्हर्नमेंटने काहीतरी ऍक्शन घेतली असती की भारतापेक्षा विश्व विश्व काय मोठं लागून गेलंय. तुम्हाला जर का एखाद्याने पद्मश्री दिलाय, पद्मविभूषण दिलाय, तर तुम्ही पद्मश्री पद्मविभूषणच्या ऐवजी काहीतरी तिसरं चौथं लावून फिरताय, मग त्या सन्मानांना काय महत्व राहिलंय? आर्ग्युमेंट्स खूप होऊ शकतात, त्या आर्ग्युमेंट्सवर खूप काही पद्धतीने भाष्य होऊ शकतं, पण जसं मी म्हणतोय की तुम्हाला जो सन्मान द्यायचा आहे तर तो भारतरत्न देऊन मिळणार नाहीये. तुम्हाला रस्त्यावर खराखुरा सन्मान सावरकरांना द्यावा लागेल. सावरकरांना तुम्हाला सन्मान द्यायचा असेल तर सावरकरांना महापुरुषांच्या श्रेणीमध्ये घेऊन सावरकरांबद्दल जर का कोणी असभ्य आणि अशा पद्धतीचं भाष्य करत असेल तर त्याच्या विरोधात आम्ही काय ऍक्शन घेतोय हा सावरकरांवर त्याबद्दल दाखवलेला खरा सन्मान आहे. आज दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की सावरकर अध्ययन केंद्र असो किंवा सावरकरांच्या नावावर पोसल्या जाणारे असे कित्येक गट असो किंवा संघाचे कित्येक आयाम असो जे सावरकरांचं नाव घेऊन जे मतं मागतात किंवा सावरकरांच्या नावाचं जे लोक राजकारण करतात त्या लोकांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आजही आमच्या ज्येष्ठ श्रेष्ठ सावरकरवाद्यांना, मग शेषराव मोरे असोत किंवा इतर कोणीही असो, आजही त्यांना सावरकर मानताना ज्यांना तुम्ही सावरकरवादी म्हणता हे माझ्यासाठी सावरकरवादी नाही, हे छद्म सावरकरवादी आणि शुद्ध आंबेडकरवादी आहेत. आजही त्यांना सावरकर मानताना केवळ सावरकरांच्या अस्पृश्यतेबद्दलच्या कामाबद्दल आणि पोथ्या पुराण पुराणं जाळून टाका हीच गोष्ट तुम्हाला आवर्जून का सांगावीशी वाटते? आजही हिंदूंचं सैनिकीकरण व्हावं, प्रेयसीच्या केसांमधून फिरणारी बोटं बंदुकीच्या चापावरून फिरावी, सावरकरांचे हे ज्वलंत जाज्वल्य निर्माण करणारे जे विचार आहेत त्याच्याबद्दल तुम्ही भाष्य करायला का घाबरता?
आजही सावरकर मांडताना तुम्हाला कुबड्यांची आवश्यकता का लागते? तुलनेसाठी तुम्हाला गांधी आणि आंबेडकर का लागतात? हा प्रश्न सावरकरवाद्यांना कॉलर पकडून आपण विचारायला पाहिजे. सावरकरांच्या नावाखाली तुम्ही हे जे समाजामध्ये पेरताय ते कितपत योग्य आहे? आज सावरकरांच्या नावावर लिहिणारे आणि स्वतःला नास्तिक म्हणवणारे लोक अशा पद्धतीची मतं मांडत आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की दोन हजार सोळा मध्ये जेव्हा पॉर्न बंदी आली होती तेव्हा पॉर्न ओम पॉर्नमिदा पॉर्नमिदम अशा पद्धतीने ओम पूर्णमदा पूर्णमिदम या श्लोकाचा अपभ्रंश करून लिहिणारा व्यक्ती सावरकर अध्ययन केंद्रामध्ये दोन हजार बावीस तेवीस ला जर का सावरकरांच्या जीवनावर भाष्य करायला, भाषण द्यायला तिथे येत असेल, जो म्हणतोय की सीतेने चरित्र्याच्या संशयावरून आत्महत्या केली, हे पेरियारचे विचार मांडणारा व्यक्ती जर तुमच्यासाठी सावरकरवादी असेल तर थू आहे तुमच्या सावरकरवादावर. माझ्याकडे पुरावे आहेत, एक लक्षात घ्या. आज जर का जे साई दीपकांवर टीका करणारा व्यक्ती जर का एखादा सावरकरवादी असेल, भारताच्या अँशियंट विज्ञानावर, भारताच्या एकदम ज्याला जुन्या एकदम ज्याला आपण हे म्हणतो पुरातन विद्येवर टीका टिप्पण्या करणाऱ्या, आयुर्वेदाला Ayurveda is no science and Ayurveda is dead science, homeopathy is no science and allopathy is science म्हणणारे, आज आयुर्वेदाच्या माध्यमातून मी कित्येक लोकांना, मी परवाला एका होमिओपॅथी क्लिनिकमध्ये गेलो होतो, त्या व्यक्तीकडे, त्या डॉक्टरकडे पुढच्या तीन महिन्याच्या अपॉइंटमेंट्स नाही आहेत. एवढ्या सगळ्या मेजॉरिटी is not a law, ठीक आहे, तीन महिन्यात सगळे लोक मूर्ख असतील, आपण ते मान्य करू, पण लोकांच्या रिझल्टचं काय? आयुर्वेदामध्ये मी जेव्हा रिझल्ट पाहिलेले आहेत त्या वे त्या विषयावर लिहिताना एक व्यक्ती म्हणजे भारतामध्ये आयुर्वेद ही चुकीचं आहे, वेदांमध्ये विमान तुम्ही उडवताय, पुराणांमधलं सगळे मांडणी चुकीची आहे, अशा पद्धतीचं लिखाण करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही सावरकरवादी म्हणता. आणि ही लोक संघाच्या शिबिरांमध्ये जाऊन किंवा संघ भाजपाने घेतलेल्या मोठमोठ्या कॉन्क्लेव्हमध्ये जाऊन जर का प्रभू प्रबोधन करत असतील, तिथे जर का भाष्य करत असेल, तर लक्षात घ्या सावरकरवादाच्या नावाखाली आपण किती मातीत जातोय. तुम्हाला सावरकरांना सन्मान द्यायचा आहे तर तुम्ही आज खरोखर उपयुक्ततावादी लोक, आज खरोखर आपल्या धर्माला जे लोक उपयोगी आहेत अशा लोकांना व्यासपीठ द्या ना. तुम्ही खरोखर सावरकरांवर असभ्य अभद्र टीका टिप्पण्या करणाऱ्या लोकांना तुम्ही शिक्षा द्या, त्यांना दंडित करा, अशा पद्धतीचा कायदा आणा, अशा पद्धतीचं प्रावधान तुम्ही निर्माण करा. सावरकरांच्या विरोधात कोणाचीही बोलायची हिंमत व्हायला नको. सावरकरवादी लोकांच्या मध्ये न्यूसन्स निर्माण झालं पाहिजे, त्यांच्यामध्ये सुद्धा उपद्रव मूल्य निर्माण झालं पाहिजे. आज दुर्दैवाने माझा विरोध करणारी लोक जेव्हा मी बघतो, जे मोदी आहे तो मुमकिन आहे किंवा ह्या विचाराची आहेत किंवा सावरकरवाद म्हणजे केवळ केवळ विज्ञानवाद आणि केवळ अस्पृश्यता निर्मूलन असं समजणारी ही जी लोक माझा विरोध करतात किंवा माझ्यासमोर येतात ना, तेव्हा मला त्यांचे गालगुच्चे घ्या वाटतात असे, अरे रे बाबा असू दे हा, अशा तुमचे व्यक्तिमत्व आहेत राव. सावरकरवादी कसा असला पाहिजे? हा, आम्ही अस्पृश्यता निर्मूलनाचं कार्य करू, हा आम्ही त्यांना जेवण करायला बसू हा सोबत, याच्यासाठी सावरकरांनी बलिदान दिलंय का? याच्यासाठी त्यांनी दोन काळा पाण्याची शिक्षा भोगल्यात का? अरे ना तुम्हाला पाठीचा कणा, ना तुमच्या तोंडामध्ये जीभ आहे, ना तुमचे साले, ना तुमचे खांदे मजबूत आहेत, ना तुमचे हे जबाबदारी घ्यायला, ना तुमचे बलदंड बाहू आहेत. लाज वाटते मला कित्येक लोकांना जे स्वतःला सावरकरवादी म्हणत निरा खरडे घासत राहतात आणि नुसते त्या गप्पा झाडत राहतात. हा, हे असं झालं, हा तसं झालं, हा. अरे भोसडीच्यांनो, तुम्ही पहिले सावरकरांवरचा अधिकार सोडा तुमचा.
शंभू राजांवर सावरकरांनी टीका केली, याच्यावर मी खंडन दिलंय, कुठल्याही सावरकरवाद्यांनी खंडन दिलं नाही. कारण की त्याच्यासाठी तुम्हाला तुलना करावी लागेल की हे पण बोलले ते पण बोलले, पण नाही, इतर महापुरुषांवर टीका नाही करायची. हा, ढुंगणावर लात मारली पाहिजे भोसडीच्या तुझ्या. तू कसला सावरकरवादी रे? ना तुला पाठीचा कणा आहे झाल्या, ना तुला स्वाभिमान आहे. सावरकरवाद जर का पेरायचा आहे ना तर पुरुषार्थ पेरा लोकांमध्ये. दोन गोष्टींची उपासना झाली पाहिजे, एक प्रभू रामचंद्रांची उपासना झाली पाहिजे, दुसरी पौरुषाची उपासना झाली पाहिजे. लाज वाटली पाहिजे आज आपल्याला की जर का तुम्हाला तुलना करायची असेल सावरकरांवर, जर का तुम्हाला टीका टिप्पण्या जर का खोडून काढायची असतील तर तुम्हाला इतर लोकांना सुद्धा तुम्हाला फोकसमध्ये आणावं लागेल, तुम्हाला त्या लोकांवर सुद्धा भाष्य करावं लागेल. पण तुम्ही थोबाडीत खायला घाबरता, तुमच्याकडे ती पॉवर नाही तुमच्याकडे, मग सत्तेत बसून का तुम्ही टिपऱ्या खेळताय का? तुम्ही का मोजताय तिथं उपटून एकामेकाची? सत्ता तुमच्या हातात असून तुम्हाला सत्ता राबवता येत नाही, सावरकरांना तुम्हाला तो सन्मान जर का देता येत नाही तर तुम्ही आजच्या आज ती खुर्ची खाली करायला पाहिजे. सावरकरांना भारतरत्न देऊन काही होणार नाही. तुम्हाला द्यायचा असेल तर सावरकरांना सन्मान द्या. लाज वाटली पाहिजे स्वतःला सावरकरवादी म्हणून घेताना. बाळासाहेब ठाकरे होते सावरकरवादी, दिघे साहेब होते सावरकरवादी, तुम्ही कसले सावरकरवादी? तुम्ही तर पुचाट आहात. ह्या गोष्टींचा विचार झाला पाहिजे. आणि जर खरोखर तुम्हाला सत्ता उपभोगायची असेल ना तर वीर भोग्य वसुंधरा, ती वीरता, तो पुरुषार्थ तुमच्यामध्ये आला पाहिजे. नपुंसकांनी हाणग्यांनी सत्तेपासून लांब राहिलं पाहिजे. आज तुमच्या हातात तिथं सत्ता आहे, तुम्ही तिथं खुर्चीवर बसलेले आहात, पण तरी सुद्धा सत्ता जर का इतरांच्या हातामध्ये असेल आणि ते तुम्हाला नाचवत असतील, सत्ता आहे मुसलमानांच्या हातात, सत्ता आहे हे सो कॉल्ड जे दलित नेते आहेत ना त्यांच्या हातात. त्यांनी ठरवलं ना इसको माफी मंगवानी है, माफी मंगवाएंगे साले. त्यांनी ठरवलं ना तुमच्या आया बहिणींबद्दल टीका टिप्पण्या करायची ते करतील, तुमच्या देवी देवतांबद्दल करायचे आहेत ते करतील, तुमच्या इष्टांबद्दल करायचे, त्यांनी ठरवले जमीन लाटायची लाटतील, ते त्यांनी ठरवले हे हडप करायचं करतील. त्यांनी जे ठरवले ते होत असेल, मग सत्तेत बसून तुम्ही काय करताय? काय फक्त खुर्च्या गरम अंडी उबवण्याचं काम करताय काय? ह्या सत्ता आहे, सत्ता आहे, सत्ता आहे म्हणून काही होणार नाहीये. सत्तेचा काय उपयोग काय करताय तुम्ही? सामान्य लोकांना तुम्ही सुरक्षा प्रदान करू शकत नाही, मग काय तुमची सत्ता कामाची आहे? सावरकरवाद्यांना तुम्ही सुरक्षा प्रदान करू शकत नाही, सावरकरवाद्यांना तुम्ही प्रोटेक्शन देऊ शकत नाही, सावरकरवाद्यांना तुम्ही त्यांची मतं मांडायचं स्वातंत्र्य देऊ शकत नाही, सावरकरवाद्यांना तुम्ही मतं खोडण्याचं स्वातंत्र्य देऊ शकत नाही. उद्या चालून जर का एखाद्या व्यक्तीने हे मतं खोडण्याचा प्रयत्न केला, त्याच्या तोंडाला काळा फासला जाईल, त्याची गाढवावून धिंड काढला जाईल, तिथं आपलं गव्हर्नमेंट काय करू शकणार नाही. उलट म्हणते त्याला कळायला हवं होतं, हा इतर महापुरुषांना आणायची काय गरज होती? बरोबर आहे, ही आपली पात्रता, ही आपली लायकी. मग म्हणतात की राव पाटील लायकी काढतो. भारतरत्न हा फार लांबचा विषय आहे, तो द्यायचा द्यायचा नाही द्यायचा, भारतरत्न देऊन काही एक शष्प फरक पडणार नाही. परिस्थिती जैसे थे राहणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर द्यायचा असेल तर खराखुरा सन्मान द्या, खरोखर ते खरोखर जाज्वल्य निर्माण करा, खरोखर ते स्फुल्लिंग चेतवा सामान्य लोकांमधलं की ते स्वतःला सावरकरवादी अभिमानानं म्हणू शकतील, तर पुरुषार्थ चेतवा. सर्वात आवश्यक जर संघ भाजपाला असेल तर ती पुरुषार्थाची उपासना आहे. लाखो रुपयाचा कोट अंगावर चढवून आणि लाखो रुपयाचा पेन खिशाला लावून तुम्ही पुरुषार्थ गाजवू शकत नाही. तिथे जिगर तसं बनवावं लागते. छप्पन इंच का सीना सांगून चालत नाही, फक्त तो दाखवावा लागतो.
बाहेरच्यांना घरात घुसून मारण्याची तुम्ही गोष्ट करता, याला मारू, बांगलादेशचा हिंदू मारतोय, पाकिस्तान तुमच्या डोक्यावर नाचतंय, ते तिकडे ते मकबुजा काश्मीरनं वाट लावलेली आहे, कलम तीनशे सत्तर हटवून तुम्ही काय तीर मारलेत मला अजून समजलेलं नाहीये. पण घरातले तुमच्या डोक्यावर थया थया नाचतायत आणि तुम्ही तुमच्याच लोकांना डोळे वाटारताय, तुम्ही तुमच्याच लोकांना रट्टे देताय आणि तुम्ही तुमच्याच लोकांना जे तुमचे जे वोटर्स आहेत त्यांनाच तुम्ही जर का वेठीस धरताय, याचा अर्थ तुम्ही आम्हाला टेकन फॉर ग्रँटेड घेतलेला आहे. हे बंद झालं पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.